बटन दाब रे, बटन.
त्याला लवकर उठवायचे, पण छे, चिंटू काही उठायचा नाही.
उभं राहू का मग? बसून
बोला बोला बोला. जिल्हा परिषद कुऱ्हेगाव इथं एक मे महाराष्ट्र व कामगार दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक श्री अण्णा सोमवंशी, माजी सरपंच संपत धोंगडे, शालेय व्यवस्थापक अध्यक्ष कैलास धोंगडे, नामदेव धोंगडे, भाऊसाहेब धोंगडे, जगन धोंगडे, समाधान धोंगडे, मुख्याध्यापिका छाया जाधव, निवृत्ती नाठे, सुनील शिंदे, सुनंदा कनखर उपस्थित होते. कामगार दिवसाच्या अनुषंगानं गावातील महिला मंदा धोंगडे इगतपुरी तालुक्यातील उत्कृष्ट आशा सेविका पुरस्कार मिळाला होता. शाळेच्या वतीनं मंदा धोंगडे यांचा सत्कार करण्यात आला. तसंच निवृत्ती नाठे यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा अभ्यासक्रम नवीन येणार असल्याचं सांगितलंय.
अभिमानानं
शरद धोंगडे, news seven Marathi, Gonde तुम्हाला.
शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ यांचं जे सहकार्य या ठिकाणी आपल्याला मिळतंय, त्यामुळंच या ठिकाणी आपल्याला आपली शाळा निपुण करता आलेली आहे, निपुण झालेली आहे. त्याच्यात आमचे सहकारी, आमच्या मुख्याध्यापिका Jadhav madam, Shinde sir, Kankhar madam आणि आता ज्या काही मध्ये मुख्यमंत्री कार्ययोजनेच्या प्रश प्रशिक्षणार्थी होत्या गोडसे मॅडम, यांच्या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नानं, विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या एकत्रित प्रयत्नानं या ठिकाणी आपली शाळा आज एक मे दोन हजार पंचवीस रोजी निपुण झालेली आहे. याचा आपल्या सर्वांना नक्कीच खूप आनंद आहे. सर्वांनी यासाठी जोरदार आपण.